तीर्थक्षेत्र नेवासा नगरीचं ग्रामदैवत श्री मोहिनीराजांचा यात्रा महोत्सवाच्या निमित्तानं मोहिनीराज मंदिर प्रांगणात दुपारी दोन ते सायंकाळी सहा या वेळेत वृंदावन येथील भगवताचार्य देवी वैभवश्रीजी यांच्या सुश्राव्य वाणीतून सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथेला भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. बुधवार पाच फेब्रुवारी रोजी सुरू झालेली भगवत कथा मंगळवार अकरा फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. या कथेचं निरूपण करताना उपस्थित पुरुष व महिला भाविक मंत्रमुग्ध होताना दिसत आहेत. वृंदावन येथील गायनाचार्य मदन गोपाल शर्मा ऑर्गॉन, नेवासा येथील संगीत विशारद कृष्णा कुलकर्णी हे तबल्याची उत्कृष्ट संगीत साथ देत असून वृंदावन येथील सेविका कुमारी मानसी आवारे, दिव्यानी दिव्यानी पाटील, अनुराधा अरु अरुणा ह्या देखील उत्कृष्ट गायनाची साथ देत आहेत. कथेच्या प्रसंगी डॉक्टर प्रणव जोशी हे उत्कृष्टपणे निवेदकाची भूमिका बजावताना दिसत आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
बुरे कर्म में सदा लीन थे,
बुरे कर्म में सदा लीन थे.
करी रामायण करी रामायण तैयार लेकर नाम तेरा, करी रामायण तैयार लेकर नाम तेरा, हम हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हम हो।
सची लोक सुगमने संत द्विज गुणे सेवुनी रमले भान हरपले रस पिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझा भगवंता.